बातमी मागील बातमी शोधणाऱ्या आपल्या Raigad Yashobhumi News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करतोय आणि मला सांगायला आनंद वाटेल की हा प्रवेश करताना माझ्यासोबत पूर्ण उरण विधानसभा, पूर्ण पनवेल विधानसभा याच्यातले बरेचसे चांगले अनुभवी पदाधिकारी आहेत, ते इथे माझ्यासोबत एन सी पीमध्ये राष्ट्रवादीसोबत जॉईन होत आहेत. आणि सगळ्यात आनंदाची आणि मोठी मला ह्या पक्षात कधी पक्षांतर होतंय असं मला झालंय, कारण माझे एक खास मित्र आणि माझ्या बाजूला बसले जे लोकप्रिय उरणमधलं नेतृत्व आहे आता, ते उदार नेतृत्व म्हणून मानलं जातं. मी त्यांच्यासोबत समाजकार्यात काम केलंय. आम्ही जास्त काही भेटलो नाहीये, पण जेव्हा भेटलो त्यावेळेला उरणच्या विकासावर बरंच काम आम्ही दोन दोन तास चर्चा झाल्या आणि कुठलाही राजकीय अँगल न ठेवता आम्ही त्या चर्चा केल्या होत्या. आणि हा जेव्हा Shiv Sena to N C P हा प्रवास करताना मला जर साथ लाभत असेल तर ती माझे मित्र आणि तो समाजसेवक आपण त्यांना म्हणूया, कारण गावागावात ज्यांनी खरंच समाजसेवा केलेली आहे आणि आर्थिक एखाद्याकडे देवाने जेव्हा आर्थिक बळ दिलेलं असतं, आज उरणमध्ये अनेक उद्योजक आहेत, अनेक लोक करोडो रुपये कमवतात, पण आर्थिक उलाढाल करून सुद्धा समाजासाठी देणारे फार कमी. त्यापैकीच जे तेजस डाकी भाई आहेत, हे माझे अगदी जवळचे मित्र आहेत. आम्ही त्यांच्यासोबत एकत्रित समाजकारण आणि राजकारण अशी गाठ बांधून शिवसेना असेल आणि समाजकारणातून ते पुढे आले. या एकत्र ही जी काही रस्ता आहे, हा रोड आहे, हा आता आम्ही उरणच्या विकासासाठी, इवन पनवेलच्या विकासासाठी आणि एंटायर हा आपल्या पूर्ण पन रायगड जिल्ह्याच्या विकासासाठी तटकरे साहेबांच्या आणि सन्माननीय अजितदादा साहेबांच्या, उपमुख्यमंत्री आज ते महाराष्ट्राचे आहेत, त्यांच्याकडे अनेक मोठी खाती आहेत आणि त्याच्यामुळे त्या खात्यांचा आणि आज आदितीताई आज आपल्याकडे मंत्री महोदय आहेत, तर त्यांचा सगळ्यांचा अनुभव आणि साथ घेऊन आम्ही रायगडमध्ये, पनवेलमध्ये आणि उरणमध्ये, मुख्यतः तेजसभाई हे उरणमध्ये चांगले प्रकारे ऍक्टिव्ह आहेत. आज त्यांचं महाराष्ट्रभर नेतृत्व चालतंय, पण मी त्यांना रिक्वेस्ट केली की तुमच्यासारखं समाजकारक हा तरुण, यंग आणि थोडं चांगलं बोलणारा, चांगले विचार ठेवणारा माणूस जर उरणमध्ये येत असेल तर मला खरंच तुमच्यासोबत काम करण्यास आवडेल. आणि आम्ही दोघांनी एक विचार करून आणि आमच्या पदाधिकाऱ्यांनी सगळ्यांनी विचार करून तेजस डाकींसोबत उद्या आम्ही राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतोय. आणि हे जे काही समीकरण आज काल जसं काही बातम्या पाहिल्या की नवीन काही समीकरण, बघा समीकरण असं काही नसतं. आज तुम्ही जसे काही पत्रकार बंधू किंवा आपण सगळी जनता, आपण एकमेकाचे मित्र असतो, आम्ही एकमेकांचे मित्र असतो, पण शेवटी समाजकारण का होई होईना किंवा राजकारण या समाजकारणामधूनच जातात. राजकारण करताना तुम्हाला समाजकारण ठेवा.
सक्रिय आहात. आज अनेक वर्ष आपण समाजात लोकांना वेगवेगळा संदेश देण्याचं काम केलेलं आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत आपण अपक्ष उमेदवारी लढवली, कोणत्याही पक्षाशी आपण जाणार नाही अशी भूमिका घेतली होती. आज आपण रा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटात प्रवेश करताय, त्यामागचं नेमकं आपलं धोरण काय आहे आणि पुढचे आपलं विजन काय असणार आहे?
नमस्कार. बघा, जवळपास मी दहा बारा वर्ष समाजसेवा केली आणि ती समाजसेवा करत असताना आपल्या उरणमध्ये अनेक समस्या निर्माण झालेल्या होत्या. मग मला कुठेतरी जाणवलं विधानसभेमध्ये की आपल्या उरणमध्ये ज्या काही समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी आपल्याला कुठला तरी म्हणजे आमदार पद किंवा कुठलाही पण आपल्याकडे पद असणं गरजेचं आहे. या एकमेव हेतूने मी विधानसभेला सामोरे गेलो आणि सामोरे जेव्हा गेलो तेव्हा मला असं वाटलं की ज्या पद्धतीने मी दहा बारा वर्षे समाजसेवा करतोय, मी करतोय, माझी पत्नी समाजसेवा करतोय, तर त्याचं फल आपल्याला नक्कीच या निवडणुकीमध्ये मिळून जाईल. परंतु ज्या पद्धतीने मी निवडणूक लढलो आणि लोकांनी ज्या पद्धतीने मला सपोर्ट केलं त्याच्यावरून मला समजलं की समाजसेवा करत असताना आपल्यासोबत राजकीय पक्ष असणं खूप गरजेचं आहे. मग माझे मोठे बंधू रुपेश दादांची आठवण आली, कारण बघा आपल्या उरणमध्ये एक मोठा गंभीर विषय होता चिट फंड. सतीशने असं काही चमत्कार घडवलं होतं की अनेक अनेक संसार, अनेक घरं उद्ध्वस्त होणार होती आणि ती संसार उद्ध्वस्त होण्यापासून वाचवण्याचं काम आपल्या रुपेश दादांनी केलं. कारण राजा हा प्रजेचा असतोय, परंतु या आपल्या उरणच्या राजाला काही प्रजेचं पडलं नव्हतं. तेव्हा रुपेश दादांनी ज्या तलमलीने, ज्या आत्मीयतेने लोकांना समजावलं, सांगितलं की सतीश हा खोटारडा माणूस आहे, लबाड माणूस आहे, याच्यापासून सावध व्हा, हा जो काही तुम्हाला स्वप्न दाखवतोय खोटे आहेत, आपले आयुष्य, आपले संसार उद्ध्वस्त करेल. ही जेव्हा गोष्ट रुपेश दादांनी सांगितली उरणच्या जनतेला, त्याच्यामुळं मला वाटते जवळपास सत्तर ऐंशी टक्के वाचले. कदाचित जर रुपेश दादांनी तो विषय उरणच्या जनतेला, नागरिकांना सांगितला नसता तर आज आपला उरण देशोधडीला लागला असता. मग हे एकमेव जे रुपेश दादांचं कार्य आहे ते मी जवळून पाहिलं, मी बघितलं, मग मला कुठेतरी वाटलं की आता समाजसेवा पण करतोय, परंतु कुठेतरी आता राजकीय पक्षात जाणं गरजेचं आहे. खरोखर जर आपल्याला आपल्या युवकांची, नागरिकांची, बंधू भगिनींची जर समस्या सोडवायची असेल तर आपल्याला राजकीय पक्षात जाणं खूप गरजेचं आहे, तरच आपली कामं आपण त्या समस्या सोडवू शकतो. दादा आता मला तुमच्यासोबत काम करायचं आहे. आणि मग त्यांनी मला पुढच्या या वाटचाली संदर्भात सांगितलं की तेजस आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली, तटकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण काम करूया तेजस. आणि त्यांचं जे कॉन्सेप्ट आहे ते मला पटलं आणि मग आम्ही दोघांनी मिळून ठरवलं की आपण आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जाऊन काम करूया.
भाई, आपण आपल्या समर्थकांना काय आवाहन कराल?
बघा, मी माझ्या समर्थकांना एवढं सांगेन, आपल्याला खरोखर मनापासून समाजसेवाच करायची आहे, परंतु आपल्या उरणमध्ये विविध ज्या समस्या आहेत, म्हणजे बेरोजगारी असेल, आपल्याकडे अनेक मोठमोठे प्र प्रोजेक्ट आहेत, परंतु आपल्या नागरिकांना, आपल्या युवकांना तिकडे नोकरी धंदा मिळत नाही, व्यवसाय मिळत नाही, त्यांना मुंबईसारख्या आपल्या उरणवरून मुंबईसारख्या ठिकाणी जावं लागतं. या सर्व गोष्टींना आपल्याला दूर करण्यासाठी आणि आपल्या युवकांना न्याय देण्यासाठी मी या राजकारणात आता उतरलेलो आहे किंवा राजकारणात प्रवेश करत आहे. तर माझ्या सर्व समर्थकांना मी विनंती करतोय, खरोखर जर तुम्ही माझ्यावर प्रेम करत असाल, खरोखर तुम्हाला जर माझे विचार पटत असेल तर तुम्ही मोठ्या संख्येने माझ्यासोबत पक्षांतर करावं ही माझ्या समर्थकांना मी विनंती करत आहे.
पक्षाकडून आपल्याला काही मोठी.